पुणेकरांचे नवकाव्य. एक आडवा न तिडवा खड्डा चंद्रवाणी पडलाय ग, एक आडवा न तिडवा खड्डा चंद्रवाणी पडलाय ग. मेला कंत्राटदार हसतोय कसा की पुणेकर पडला ग, मेला कंत्राटदार हसतोय कसा की पुणेकर पडला ग. या आकांताचा तुला इशारा कळला ग, या आकांताचा तुला इशारा कळला ग. खड्डा आडवा येतोय मला की पाय माझा मोडला ग, खड्डा आडवा येतोय मला की पाय माझा मोडला ग. नको राणी नको रडू, खड्ड्यामध्ये नको पडू, नको राणी नको रडू, खड्ड्यामध्ये नको पडू. इथून नको तिथून जाऊ, रस्ता गावतोय का ते पाहू, इथून नको तिथून जाऊ, रस्ता गावतोय का ते पाहू, का पडत्यात. अशा प्रकारे ही कविता आहे. एक लाजरा न साजरा मुखडा चंद्रवाने, अशी ही चाल आहे. कशी वाटली मला कमेंट करून सांगा.